गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्यात सुपरहिट ठरलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ अनेक बहिणींना मिळतो आहे. या योजनेतून 1,500 रुपयेचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होतात. मात्र ऑक्टोबर महिना गेला, नोव्हेंबर महिन्याची सुरुवात झाली, अद्याप लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. लाडक्या बहिणी ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन्ही महिन्याचा हप्ता एकत्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार का, असा प्रश्न आता लाडक्या बहिणींकडून विचारला जातोय. Maharashtra सरकारने गरजू महिलांसाठी सुरू केलेली योजना अल्पावधीतच लोकप्रिय झाली. पात्र महिलांच्या बँक खात्यात दरमहा 1,500 रुपये जमा होतात. महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर या योजनेत काही निकष लादण्यात आले. ज्या महिला या योजनेच्या निकषात बसत नाही त्यांचं नाव या योजनेतून वगळण्यात आलं. सध्या सरकारकडून eKYC अनिवार्य करण्यात आली आहे. eKYC बंधनकारक असल्याचं सरकारने म्हटलं आहे. सध्या लाडक्या बहिणी ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. दिवाळी उलटून गेली, भाऊबीज हा सणही गेला, मात्र अद्याप लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. अलीकडेच लाडक्या बहिणींना दिवाळीची भाऊबीज सातत्याने मिळत राहील असं सांगितलं होतं. मात्र भाऊबीज बहिणींच्या बँक खात्यात जमा झाली नाही. नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लाभार्थी महिलांच्या खात्यात 1,500 रुपयेचा हप्ता वितरित होण्याची शक्यता होती. मात्र आता ही शक्यता धूसर होत चालली आहे. दरम्यान लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन्ही महिन्यांचा हप्ता जमा होणार का, असा प्रश्न लाडक्या बहिणींकडून सरकारला विचारला जात आहे. सध्या राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वारे वेगाने वाहू लागले आहेत. येत्या काही दिवसात निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. यानंतर आचारसंहिता लागू होईल. या दरम्यान कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत आर्थिक मदत देणे शक्य नसतं. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पुढील आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.